खोक्या मोक्या याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, पण पोलिसांची लाजच घालवली त्यांनी. काहीतरी टीव्ही नाही, कोणाला कोणाला मिळालं तो? एका टीव्ही चॅनलला मिळाला आणि पोलिसांना मिळत नाही. म्हणजे आपली जी गुप्तहेर यंत्रणा आहे, जी आजपर्यंत महाराष्ट्राला अभिमानास्पद वाटायची, म्हणजे आता तर वाल्मिक कराड कुठे कुठे राहिला याचे लिस्टच येते माझ्याकडे. तो खेडमधल्या एका अनधिकृत रिसॉर्टमध्ये 4 दिवस राहिला होता. ते रिसॉर्ट एंटायर अनधिकृत आहे, एंटायर रिसॉर्ट अनधिकृत आहे. तिथे तो मस्त पोहत होता, मटण बिटन खात होता, मालक त्याच्या सेवेला जात होता. त्या लॉजची, त्या रिसॉर्टची चौकशी करा, त्या रिसॉर्टमध्ये एकही परवानगी घेतलेली नाही. अनेक तक्रारी करून सुद्धा ते रिसॉर्ट आहे तसं उभं आहे. आणि ह्यांचे अनधिकृत काम करणाऱ्यांचे संबंध अनधिकृत लोकांशीच असतात. ते रिसॉर्ट अनधिकृत आणि वाल्मिक कराड अनधिकृत, दोघंही अनधिकृत एक झाले आणि त्याची राहायची सोय झाली. आता खोक्या कोण खोक्या बोक्या काय आहे तो आता टीव्हीला मुलाखत देतो, म्हणजे काय माज माजला पाहिजे होते ना, हे केवढा माजतो. हे पोलिसांनी पूर्वी मुंबईमध्ये मी ऐकायचो की नाळबंदी करायचे, नाळबंदी. मला माहित नाही नाळबंदी तुम्हाला माहिती की नाही? नाही, नाळबंदी, नसबंदी नाही, नाळबंदी. नाळबंदी म्हणजे या इथली नस तोडून टाकायची. माणसाला चालतानाच जाणीव व्हायची की मी गुन्हेगार आहे. आणि तेव्हा ते फेमस होतं मुंबईमध्ये. हे मुंबईची जी क्राईम थांबवण्याची परंपरा होती, तेव्हा मुंबई पोलिसांच्या मुंबईच्या क्राईमला लोक घाबरायची. म्हणजे मुंबई क्राईमचा फोन गेला तर चांगले चांगले जण चड्डीत मुतायचे, चांगले चांगले जण. भीतीच राहिली नाही, कारण का राजकीय हस्तक्षेप एवढा झाला आहे की मर्डर जरी केला आणि पोलीस त्या मर्डर करणाऱ्यापर्यंत पोचले तरी फोन होतो, ये चल मागे फिर. काय करणार पोलीस, मागे फिरतात.
परत असते या सगळ्या गुन्हेगारांना असं म्हणा.
म्हणजे काय, त्याच्याशिवाय वाढतच नाही.
केवळ बोलताना असं म्हणाले की मी सामाजिक कार्यकर्ता आहे.
सगळेच आजकाल सगळेच भाई सामाजिक कार्यकर्ते आहेत. समाजाला यांचीच गरज आहे, आमची गरज नाही राहिली आता, असं आम्हाला कळायला लागलंय. निवडणुकीत जे काय माहोल तयार होतो त्याच्याने मला तरी कळायला लागलं की आता समाजाला आमची गरज नाही आहे, समाजाला असलेच लोकांची गरज आहे ज्यांच्याकडे खूप पैसा आहे, खूप दादागिरी करू शकतात, पाहिजे तेव्हा पैसे देऊ शकतात, अशाच लोकांची गरज आहे. खरे सामाजिक कार्यकर्त्यांची गरज नाही.
बरेच प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत.
सोशल मीडियावरती चर्चा आहे की भाई TV9ला सापडतो मात्र पोलिसांना सापडत नाही.
पण ही पोलिसांची अकार्यक्षमता आहे ना. जर कृष्णा आंधळे आजही सापडत नाही, जर अनेक दिवस वाल्मिक कराड सापडत नाही, आणि वाल्मिक कराड सापडला नाही, वाल्मिक कराडने सांगितलं मी आबवण्याची, हे दुर्दैवी आहे. आणि तेव्हा मी बोललेलो की तुमच्या या राजकीय जे काही चालू आहे साठमारी, त्याच्यामुळे तुम्ही पोलिसांच्या वर्दीचा सन्मान घालवतात. पोलिसांच्या वर्दीला सामान्य माणूस नाही, सर्वसामान्य सुद्धा, श्रीमंत सुद्धा, गरीब सुद्धा सगळे घाबरले पाहिजेत वर्दीला. त्या वर्दीची भीती गेली तर या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अराजकता मागे.